सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे की सीपी मुंबईची जी काही पुढील प्रोसेस आहे ती पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की एक पंचवीस ते अठ्ठावीस तारखेदरम्यान जे पुढची अपडेट आहे ते होऊन जाईल आणि त्या पद्धतीनं परिपत्रक आलेलं आहे चोवीस तारखेला म्हणजे आज रात्री. आणि एक दुसरी गोष्ट खूप महत्वाची की डीव्ही कधी होणार, डीव्ही कधी होणार हा एक विषय होता. पाठीमागे सांगितलेलं होतं की अठ्ठावीस तारखेदरम्यान किंवा अठ्ठावीस तारखेच्या आसपास होऊन जाईल आणि याचाच अर्थ असा आहे की पहिल्या आठवड्यामध्ये तुमचा डीव्ही होईल किंवा आता जो जी आर आलाय किंवा परिपत्रक आलंय त्या परिपत्रकचं मिनिंग काय विद्यार्थ्यांना समजलेलं नाहीये. डिपार्टमेंटनं एक पाऊल पुढे टाकलेलं आहे की जे नंतर काम करायचं ते अगोदर काम केलेलं आहे, ते कशा पद्धतीनं आहे काय आहे हे पहिला परिपत्रक विश्लेषण करणार आहोत. आणि अतिशय महत्वाचं म्हणजे पाठीमागं जसं आपण जे काही ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत शेअर करत होतो तीच इन्फॉर्मेशन आता पुढेही करतोय, लक्षात ठेवायचं. त्यामुळे विनंती करतोय की चॅनलवर जेवढे नवीन असतील त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करूया, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही भेटत राहील. सो पाठीमागची इन्फॉर्मेशन मी क्लिअर केली की कुठपर्यंत आलेलं होतं अपडेट आणि कुठपर्यंत कशा पद्धतीने प्रोसेस झालेली होती आणि पुढची प्रोसेस कशी होईल याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला दिलेलं आहे. आता खूप महत्वाचा विषय बघा, तर कशा पद्धतीने काय आलं बघूयात परिपत्रक. पोलीस आयुक्त कार्यालय, दिनांक बघा चोवीस दोन दोन हजार पंचवीस म्हणजे आत्ताची थोड्या वेळापूर्वी. तर मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद व कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस याच्याबद्दल हे परिपत्रक लक्षात ठेवायचं. म्हणजे पाठीमागे लेखी परीक्षा झाली, पहिली आन्सर की आली, दुसरी आली, नंतर मार्कांमध्ये चेंजेस झाले, नंतर आक्षेपांचा विषय होता, नंतर अंतरिम जो निकाल होता तो आला, अंतरिम प्रतीक्षा यादी आली, नंतर त्याच्यावरती आक्षेप आले, आक्षेप झाल्यानंतर परत आणि त्यांचं परिपत्रक आलं, परत तोच जो सात दोनचा जो काही फायनल लिस्ट होती तीच फायनल लिस्ट पकडलेली होती आणि आजही तीच पकडलेली लक्षात ठेवायचं. सो इथेपर्यंत प्रोसेस झालेली होती आणि तदनंतर जे काही कागदपत्रांचा विषय आहे तो पुढे आलेला होता आणि त्याची प्रोसेस पाठीमागे मी तुम्हाला मी सांगितलेलं होतं. आणि आता तीच परिपत्रकामध्ये त्यांनी डॉक्युमेंट विषयी प्रोसेस सांगितलेलं आहे, पण विद्यार्थ्यांच्या मनामध्ये परत एक शंका उपस्थित राहिलेली आहे की हा काय विषय आहे, कारण ह्याच्या आधी आधी पोलीस भरतीसाठी असं कधीही झालं नव्हतं जे यावेळी झालेलं आहे. सो घाबरून जायची गरज नाही, मी पूर्ण विश्लेषण करतोय, सांगतोय त्या पद्धतीने फक्त प्रोसेस करा, कोणीही घाबरून जायची गरज नाही, कोणीही घाबरून जायची गरज नाही. ठीक आहे. तर बघा, तर विषय बघा, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद म्हणजेच ह्याचं बॅट्समनचा व कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस अंतरिम निवड यादीमध्ये समाविष्ट असलेल्या उमेदवारांनी त्यांच्याकडील कागदपत्रांचे पीडीएफ फाईल समाविष्ट करण्याबाबत हा विषय अगोदर होता. हा विषय ऑफिशियल स्टाफसाठी होतं हे काम, त्यांनी काम ते विद्यार्थ्यांवरती सोपवलेलं आहे. आता थोडक्यात हे असं काय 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 कसं काय हे तुम्हाला मी सांगून देईन. पहिला परिपत्रक आपण रीड करूयात आणि then मग आपण विश्लेषण बघणार आहोत. ठीक आहे, तर चला पुढे. तर बघा, मुंबई पोलीस शिपाई चालक आणि पोलीस शिपाई वाद्यवृंद व कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस करता पोलीस शिपाई पदाचे दोन हजार पाचशे बहात्तर, पोलीस शिपाई चालकसाठी नऊशे सतरा जागा आणि पोलीस शिपाई वाद्यवृंदासाठी चोवीस जागा व दक्षिण विभाग कारागृह शिपाई सातशे सतरा उमेदवारांची अंतरिम निवड यादी दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी मुंबई पोलीस डॉट G O dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दुसरा पॅराग्राफ, अंतरिम निवड यादीत समाविष्ट असलेल्या उमेदवारांची सशस्त्र पोलीस कोळे कल्याण कलिना सांताक्रूज मुंबई येथे पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदाची सशस्त्र पोलीस वरळी मुंबई येथे कारागृह शिपाई व पोलीस शिपाई वाद्यवृंद पदाची कागदपत्र पडताळणी लवकरच घेण्यात येणार असून कागदपत्र पडताळणीच्या वेळापत्रकाबाबत स्वतंत्रपणे प्रसिद्ध पत्रक करण्यात येईल म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. जे काही प्रसिद्ध पत्रक असेल, टाइम टेबल असेल, ते सगळं थोड्याच वेळामध्ये किंवा एक दोन दिवसामध्ये या सगळ्या प्रोसेस होऊन जातील. हे अगोदर पण सांगितलं होतं, आताही सांगतो, लक्षात ठेवायचं. याच्यामध्ये काय सांगितलंय की तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कुठे होईल हे पण तुम्हाला मी सांगतोय. तर बघा, सशस्त्र पोलीस कोळे कल्याण कलिनाला सांताक्रूज मुंबई येथे पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदाची व सशस्त्र पोलीस वरळी दोन ठिकाणी. आता वरळीला जिथं असतील तिथं मॅडम असतील, तिथं तुम्ही भेटू शकता मॅडमांना. प्रॉब्लेम असतील किंवा सिलेक्शन झालं असेल, निवड झाली असेल, मॅडमांना भेटायचं असेल, शंभर टक्के आपल्याला तुम्ही टेलिग्रामवरती किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकताय. तिथं मॅडम आता आहेत आतमध्ये ऑफिशियल, त्यामुळे तुम्ही त्यांना भेटू शकताय. सो अशा पद्धतीनं दोन्ही ठिकाणी तुमचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ते होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे काय, तर शिपाई आणि चालकचं कुठं होणार आहे बघा, तर वरळी येथे होणार आहे. त्याच पद्धतीनं कलिना येथे शिपाई आणि पोलीस शिपाई चालक व सशस्त्र पोलीस वरळी येथे कारागृह व पोलीस शिपाई असा विषय लक्षात ठेवायचा. थोडंसं मागं पुढे झालेलं आहे ते लक्षात ठेवायचं आहे. तर उमेदवारांची त्यांच्या आवेदन अर्जात नमूद केलेल्या सामाजिक समांतर आरक्षण व इतर आवश्यक प्रमाणपत्रांच्या नोंदीप्रमाणे सदर प्रमाणपत्रांचे पीडीएफ तयार करून जे काही ऑफिशियल दिलेलं आहे की result dot I I roams dot com Mumbai dot police या संकेतस्थळावर जाऊन सर्व आवश्यक त्या प्रमा प्रमाणपत्रांचे पीडीएफ फाईल जे आहेत ते दिनांक चोवीस दोन म्हणजे आजपासून ते अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत म्हणजे या महिन्याच्या अखेरपर्यंत अटॅच कराव्या. जे उमेदवार त्यांच्या कागदपत्रांचे पीडीएफ फाईल जमा अटॅच करणार नाहीत त्याचे कागदपत्र पडताळणी करण्यात येणार नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. नितीन पवार सर जे आहेत पोलीस उपायुक्त मुख्यालय दोनचे पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालय यांच्या अध्यक्षतेखाली हा जी आर किंवा हे परिपत्रक आउट झालेले यांची नोंद घ्यायची आहे. थोडक्यात हा जी आर हे परिपत्रक काय हे आता आपण तुम्हाला वाचून दाखवलेलं आहे. आता याचं पूर्ण विश्लेषण आपण कंटिन्यू करणार आहोत. तरी सुद्धा मी सांगतोय, अंतरिम निवड यादीत समाविष्ट असलेल्या उमेदवारांची सशस्त्र पोलीस कोळे कल्याण कलिनामध्ये कोणाचा बघा, कलिनाला तर मुंबई पोलीस शिपाई आणि शिपाई आणि चालक या दोन्ही घटकांची कलिनाला असेल आणि त्याच पद्धतीने वरळी येथे सांगितले त्यांनी तर कारागृह आणि बॅट्समन जे आहे ते वरळी हेडक्वार्टरला असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. वरळीला तिथं जर कुणाला काय भेटायचं असेल सिलेक्शन झाले म्हणून तर मॅडमांना मी कॉन्टॅक्ट करून देईल, तुम्ही तिथं जाऊन त्यांना भेटू शकताय. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय आहे की ज्या काही गोष्टी होत्या ते तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत की कशा पद्धतीने हा परिपत्रक होतं. आता थोडक्यात सांगतो तुम्हाला की काय करायचं आहे. तर एक गोष्ट करायची आहे, फॉर एक्झाम्पल तुम्ही जे आवेदन अर्ज भरलाय त्या आवेदन अर्ज तुम्ही एज्युकेशन असेल, तुमचं समांतर आरक्षण असेल, त्याच्यामध्ये मग तुमचं दहावीचा शाळा सोडा दाखला असेल, जन्म प्रमाणपत्र असेल, तुमचं आधार कार्ड असेल, तुमचं पॅन कार्ड असेल, तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल, तुमचं एन सी एल असेल, तुमचं डोमासाईल असेल किंवा जे काही सर्टिफिकेट असतील, एकदम निवांतपणे सांगतोय तुम्ही जे काय डॉक्युमेंट अप्लाय केलेला होता कशामध्ये फॉर्म भरताना ते सगळे फोटो काढायचा आहे, त्याची एक पीडीएफ करायचं, प्रत्येक डॉक्युमेंटची एक एक पीडीएफ करा. म्हणजे दहावीचा शाळा सोडा दाखला आहे तर फोटो काढा, एक पीडीएफ करा. त्याच पद्धतीनं बारावीचं सर्टिफिकेट असेल ह्याचं एच एस सीचं, त्याचा पण फोटो काढा, एक पीडीएफ करा. दहावीचा फोटो काढा, पीडीएफ करा. अशा पद्धतीनं कास्ट सर्टिफिकेट असेल त्याचा फोटो काढा, पीडीएफ करा. अशा सगळ्या पीडीएफ तयार करा आणि त्यांनी जे सांगितलेलं त्या ऑफिशियल वेबसाईट संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला जे काही तुमचं डॉक्युमेंट असेल ते सगळे जमा करायचं, बाकी काही करायचं नाही. फोटो काढायचा, पीडीएफ करायचा आणि अपलोड करायचं, फोटो काढायचा, पीडीएफ करायचा आणि अपलोड करायचं, एवढंच करायचं आहे. ही काम होतं ऑफिशियल स्टाफचं होतं, म्हणजे अगोदरचं सांगतोय, कारण की विद्यार्थी समोर आला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला की त्याचं नाव वगैरे सगळं टाईप करून कम्प्युटरवर भरायला लागायचं, सगळं डॉक्युमेंट अपलोड करायला लागायचं होतं, एवढा वेळ लागत होता. त्यामुळे हेच काम विद्यार्थ्यांकडून करून घेतलेलं आहे, दुसरं काहीच केलं नाही. आता ऑफिशियल स्टाफला सोपं झालं पुढची प्रोसेस करायला. आणि याचा फायदा असा होणार आहे की डीव्हीला जो जास्त वेळ लागत होता तो कमी वेळ लागणार आहे आणि लवकर लवकर पुढची प्रोसेस होणार आहे, हे मात्र नक्कीच. त्यामुळे दिनांक चोवीस तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत तुमचे जे काही पीडीएफ आहेत प्रत्येक डॉक्युमेंटचे पीडीएफ करा आणि जिथं जिथं सांगितलं तिथं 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 तुम्ही अप्लाय करून द्या, अपलोड करून द्या, संपलं, एवढंच आहे. दुसरं घाबरण्याचं काही विषय नाही आहे. फक्त हे काम ऑफिशियल स्टाफ करत होतं पहिला, जे जे नियुक्ती होतील त्यांचं काम होतं हे, हे आता फक्त विद्यार्थ्यांकडून करून घेतलं जातं, एवढाच फरक आहे, दुसरं काही नाही आहे. कुणीही घाबरून जाऊ नका. काही विद्यार्थी घाबरून गेलेत की सर कसं होणार, काय होणार, तुम्हाला नाही जमलं तर जवळच्या नेट कॅफेमध्ये जावा, त्यांना सांगा हे ऑफिशियल संकेतस्थळावर आपलं हे करा, लॉग इन करा किंवा ऑन करा आणि त्याच्यामध्ये हे डॉक्युमेंट मला अपलोड करायचे, ते पीडीएफ करून अपलोड करतात, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. समजलं काय म्हणतोय? पण दुर्लक्ष करू नका अजिबात. ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालं असेल त्या आदरणीय सर्व मुला मुलींना विनंती करतो की ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका. कारण शेवटची लाईन सांगितली की तुम्ही जर ऑफिशियल डॉक्युमेंट जर अपलोड केले नाहीत पीडीएफ करून तर तुम्हाला डॉक्युमेंटसाठी बोलवण्यात येणार नाही म्हणून सांगितलेलं आहे, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो तुम्ही जे डॉक्युमेंट काढलेत, जे डॉक्युमेंट तुम्ही अप्लाय केलेलं होता ते सगळेचे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला पीडीएफ फॉर्मॅटमध्ये ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन जे काय असेल ते तुम्हाला लॉग इन करून तुम्हाला ते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, लक्षात ठेवायचं. खूप मोठं काम नाही, पण इग्नोर करू नका. लवकर लवकर प्रोसेस चार दिवसामध्ये करून घ्यायचे, पटापट करून घ्या. जर दिवसा झाले नाहीत तर संध्याकाळचं करा, कारण की आता मुलं जास्त करून त्याच्यावरती ऑफिशियल वेबसाईटवरती जातील, भेट देतील, त्यामुळे वेबसाईट किंवा सर्व्हरचा इश्यू येऊ शकतोय. तुम्ही रात्री सुद्धा करू शकताय किंवा आता सुद्धा करू शकता, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वाची गोष्ट होती की सर काय आले परिपत्रक, कसं आहे, काय आहे, काय नाही आहे. तुम्ही जर भरलेले फॉर्म होतात, तुम्ही भरलेले डॉक्युमेंट होतात, ते डॉक्युमेंट तुम्हाला पीडीएफ करायचं, अपलोड करायचं, दुसरं काहीही करायची गरज नाही. समजलं काय म्हणतोय? थोडक्यात सगळी इन्फॉर्मेशन समजली असेल, सो घाबरून जायची गरज नाही. आता अनेक गोष्टी खूप महत्वाची की सर पंचवीस ते अठ्ठावीस पर्यंत मी सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या, अठ्ठावीस पर्यंत हा विषय क्लिअर झालेला आहे अगदी शेवटपर्यंत. आणि पहिल्या आठवड्यामध्ये मार्च पहिल्या आठवड्या आठवड्यामध्ये तुमचं डीव्ही वगैरे सुरुवात होऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. सो कोणीही घाबरून जाऊ नका, तुमच्यासोबत मी आहे. सो जवळजवळ एक दोन ते तीन तारखेपर्यंत मीही मुंबईमध्ये आहे. ऑफिशियल जर भेटता आलं कुणाला किंवा वरळी हेडक्वार्टरला कोण असतील आपले विद्यार्थी, त्यांना पण सूचना देतोय की हेडक्वार्टरला सुद्धा मी भेट देणार आहे. तिथं सुद्धा काही विद्यार्थ्यांना भेटायचं असेल तर शंभर टक्के मला आपल्या ज्या व्हॉट्सअप नंबर होता त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा की सर आल्यानंतर तिथं मला सांगा, मी तुम्हाला सगळ्यांना भेट देईन. ठीक आहे. तर शेवटी आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतोय की आपल्या चॅनलवरती जर अशीच इन्फॉर्मेशन हवी असेल जी महत्त्वपूर्ण असेल आणि पाठीमागची अपडेट एक एक आठवडा अगोदर तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतोय. सो अतिशय महाराष्ट्रातला पहिला चॅनल आहे ज्यांना आतापर्यंत महाराष्ट्र पोलीस भरती असो किंवा मुंबई पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण योगदान तुमच्यापर्यंत दिलेलं आहे. सो विनंती करतोय आपल्या ह्या व्हिडिओला लाईक पण करा, शेअर पण करा आणि त्याच पद्धतीने चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट, हे परिपत्रक हवं असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले, ते जाऊन तुम्ही सगळे टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथं सगळे हे परिपत्रक तुमच्यापर्यंत पोहोचवेल याची नोंद घ्यायची आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी विनंती करतोय आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय तोपर्यंत शुभ रात्र.